नमस्कार. गेल्या 5-6 दिवसापासून प्रचाराला सुरुवात झाली आणि प्रचारामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे मी वार्ड क्रमांक 12मध्ये रामभाऊ संजय सूर्यवंशी आघाडी घेतलेली आहे. फिरत असताना काही अनुभव आले. मागील 10 वर्षापासून काही जणांच्या हातात सत्ता दिली, त्याच्यातली 5 वर्ष तर आमचे प्रशासनात गेले, प्रशासकच होतं. त्याच्यामध्ये 2.5 वर्ष, पहिल्या 5 वर्षामध्ये 2.5 वर्ष तत्कालीन नगराध्यक्ष, त्यानंतर काही उलथापालथ झाली आणि आघाडी सरकार करून याने एक आपत्कालीन नगराध्यक्ष आणला. असे 2 नगराध्यक्ष 5 वर्षात आले आणि गावाचा सत्यानाश केला. आपण पाहू शकता इथं वार्ड क्रमांक 13मध्ये एक सिमेंटचा रोड चाललेला आहे आणि तिथून एक नाली गेलेली आहे. त्या सिमेंटच्या रोडला रोड कमी खड्डे जास्त, जवळपास या 2 वर्षामध्ये तुम्ही पाहू शकता कसे झालेले आहेत. त्याचबरोबर नाली असेल, नाली बांधता बांधता 3 वेळेस पडली. आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रिंट मीडियानी त्याच्या दखलसुद्धा घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न आहे. गेल्या अनेक वर्षापासून माजी खासदार असतील, आपले खासदार असतील, माजी आमदार असतील, याच्या काळामध्ये जवळपास 3 वेळेस नारळ फुटलेले आहेत. तिन्ही वेळेस नारळ फुटून आजपर्यंत पाईपलाईनीमध्ये एक थेंबसुद्धा पाण्याचा आलेला नाही. एज्युकेशनचा विषय असेल, नगरपंचायततर्फे एखादी चांगली शाळा काढता येते, एज्युकेशनकडे सुद्धा दुर्लक्ष आहे. नंतर कोणता अतिक्रम असो, असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही या मैदानात उतरलेलो आहोत. हे कायापलट करायचं आहे. आपण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार स्वच्छ प्रतिमा असलेले राजेंद्र डॉक्टर वानखेडे साहेब यांना आपण उमेदवारी दिलेली आहे. त्याचबरोबर आम्ही एक पॅटर्न राबवलेला आहे. केंद्रामध्ये नरेंद्रजी, राज्यामध्ये देवेंद्रजी आणि हिमायतनगरमध्ये राजेंद्रजी असं एक पॅटर्न राबवलेला आहे आणि आम्ही आघाडी घेतलेली आहे. पहिलं 24 तास सेवेमध्येच होतो, पुढेही राहील. जर मला जनतेने नगरसेवक म्हणून निवडून दिलं तर एक मी संपर्क कार्यालय काढणार आहो. मी एक जनसेवक आहो. मी राजकारणात राजकारण करण्यासाठी नाही तर समाजाची सेवा करण्यासाठी उतरलेलो आहो. 24 तास सेवा देतो. यापुढेही जर जनतेने माझ्यावर विश्वास दाखवला तर एक संपर्क कार्यालय राहील. 24 तास जनतेची त्याच्या काही सुखादुखाच्या बाबीची गोष्टी असतील, आरोग्याच्या असतील, शैक्षणिक असतील, ते सोडवले जातील. आतापर्यंत जनता मायबापाच्या मी घरापर्यंत पोहोचलेलो आहो. प्रत्येकाच्या समस्या ऐकून घेतलेल्या आहेत, ते निवारण करण्याचं काम करेल. सध्या तरी मला वाटत नाही कोणासोबत टक्कर असेल, कारण तर जनता मायबापांनी आपल्यावर विश्वास दाखवलेला आहे. आता ते त्यांनी ठरवतील कोणासोबत टक्कर आहे. आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी लोकांपर्यंत पोहोचलो सुद्धा, आंदोलनं सुद्धा केले. काही शिशी रस्त्याचा घोटाळा असेल, बोगस कामे असतील, सॅनिटायझरचा घोटाळा असेल, मागील 2.5 वर्षाच्या आपत्कालीन नगराध्यक्षाच्या काळामध्ये महामारी आली आणि महामारीमध्ये एवढ्या मोठ्या महामारीमध्ये मड्यावरच्या टाळीचं लोणी खाण्याचं काम मागील 2.5 वर्षामध्ये त्यांनी केलेलं आहे.
आपण सॅनिटायझरच्या ठिकाणी पाण्याची फवारणी करून लोकांच्या नजरेमध्ये धूळफेक करण्याचं काम त्याने केलेलं आहे. हे पाप त्याला या इलेक्शनला फेडावं लागेल.